महिलांनी उद्योग व्यवसायात उतरावे. पद्मा पाटील, कोगनोळीत हळदी कुंकू संपन्न. आज जगामध्ये सर्व क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. ग्रामीण भागातील महिला अजून म्हणाव्या तितक्या स्वावलंबी झालेल्या नाही. चूल मूल संसार यातून महिलांनी थोडे बाजूला होऊन उद्योग व्यवसायात उतरून स्वतःची प्रगती साधावी, असे मनोगत कोगनोळी हायस्कूलच्या संचालिका पद्मा पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. कोगनोळी तालुका निपाणी येथील सद्गुरू पूर्णानंद महाराज मठ येथे आयोजित हळदीकुंकू कार्यक्रमात त्या बोलत होत्या. प्रियदर्शनी महिला बँकेच्या अध्यक्षा आशाराणी पाटील होत्या. माजी जिल्हा पंचायत सदस्य अमृता पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी डॉक्टर नूतन चौगुले, वीरश्री पाटील यांनी मनोगत व्यक्त करून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी चंदूकाका सराफ यांच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या विविध योजनांची माहिती कर्मचारी अभिजित गडेण्णावर, प्रज्वल पाटील, सोनाली हत्तलगी, पूजा पाटोळे यांनी दिली. यावेळी सुनीता भोसले, अर्चना भोसले, भाग्यश्री चौगुले, शर्मिला पाटील, भाग्यश्री मगदूम, सरोजनी चौगुले, इंदुमती चौगुले, स्नेहा आवटे, वैशाली माळी, विजया माळी, सुरेखा माळी, ज्योती मगदूम, स्नेहा पाटील, मनीषा पाटील, मीना पाटील यांच्यासह अन्य महिला उपस्थित होत्या. मंगल गायकवाड यांनी आभार मानले. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.